panhala तालुक्यातील गोलिवडे इथं भैरवनाथ जयंती विविध धार्मिक उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. एकजुटीनं आणि गुण्या गोविंदानं नांदणारं गाव म्हणून panhala तालुक्यातील गोलिवडेची ओळख आहे. योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी भैरवनाथ जयंती उत्सव साजरा केला जातो. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, जन्मकाळ आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम संपन्न झाले. योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशनच्या वतीनं panhala तालुक्यातील गोलिवडे इथं भैरवनाथ उत्सव दरवर्षी भक्तिभावानं साजरा केला जातो. गावात एकच तरुण मंडळ असून गावची निवडणूक सलग 25 वर्ष बिनविरोध झाल्यानं गटातटाला इथं वावच नाही. गावातील जाणकार व्यक्तींचा शब्द प्रमाण मानून गावातील तरुण एकत्र येऊन दरवर्षी ग्रामदैवत श्री भैरवनाथ जयंती उत्सव साजरा करतात. 17 नोव्हेंबर रोजी सुरू झालेल्या उत्सवाची 23 नोव्हेंबर रोजी सांगता झाली. दरम्यान नवनाथ ग्रंथ पारायण, भजन, कीर्तन, भक्तिगीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, ऐतिहासिक सामाजिक विषयांवर प्रबोधनात्मक व्याख्यानं यासह श्री कालभैरव जन्मकाळ, पालखी सोहळा अशा विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी गावातून पालखीची मिरवणूक काढून गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करून भैरवनाथ उत्सवाची सांगता झाली.